हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वयवारी नावाचं टॉपिक सर्व आणि सर्व एक्झाम्पल घेणार आहोत आणि ट्रिकने सॉल्व करणार आहोत. तर पहिले एक्झाम्पल आपल्यासमोर आहे. ए व बीच्या वयाचे गुणोत्तर दोन जसे सात आहे, त्यांच्या वयांची बेरीज बहात्तर वर्षे असल्यास बीचे वय किती? आपल्याला विचारले कोणाचं वय, बीचं वय विचारले आणि कंडिशन काय दिलेली आपल्याला त्या ठिकाणी नाही का बेरीज दिलेली, म्हणजे दोघांच्या वयांची बेरीज दिलेली, बरोबर. तर किती वर्ष बेरीज आहे रे? बहात्तर वर्ष. बहात्तर वरती लिहा, तर बहात्तर लिहिले आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिनिट, हां बहात्तर वरती लिहिले, छेदामध्ये जसे नाही का गुणोत्तर त्याला वयांची बेरीज दिलेली, गुणोत्तरांची देखील बेरीज करायची. मग सात आणि दोन किती झाले रे? नऊ. वय कोणाचं विचारलं आपल्याला? बीचं. मग बीचं गुणोत्तरी आकडा किती रे? सात. मग वरती गुणाकारमध्ये सात घ्या, झाला आन्सर आपलं. मग नव्वा आठी किती रे? बहात्तर. आणि आठी साती किती? छप्पन्न. झाला आन्सर. बीचं वय किती असणार आहे? छप्पन्न वर्ष. ओके, नेक्स्ट बघा आपल्यासमोर दुसरा प्र प्रश्न आहे. तर काय आहे, ए व बीच्या वयाचे गुणोत्तर तीन जसे पाच असून त्यांच्या वयातील नाही का इथं फरक दिलेला आहे वीस वर्ष आहे, तर एचे आजचे वय किती? आता इथं फरक दिलेला आहे, फरक किती दिलेला आहे? वीस. इथं वीस वरती लिहा. मग जसं फरक शब्द वापरला आहे ना तसं गुणोत्तरामध्ये देखील नाही का फरक घ्या. पाच आणि तीनमधला फरक किती रे? दोन. गुणिले कोणाचं वय विचारले मला? एचं. एचं गुणोत्तरी आकडा काय आहे रे? एचा गुणोत्तरी आकडा तीन आहे, गुणाकारमध्ये तीन घ्या, झालं. बे बेंदाय किती? वीस. दहा गुणिले तीन किती येतं रे? तीस. दहावी त्रिक तीस वर्ष. याचं आजचं वय काय असणार आहे? तीस वर्ष. ऑप्शन क्रमांक किती? दोन. नेक्स्ट पाहूया. <clears throat> बघा नेक्स्ट असं आहे, ए व बीच्या वयाचे गुणोत्तर चार जसे पाच असून आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर नाही का पाच जसे सहा होईल, तर एचे आजचे वय काढा. आता ह्याला तर मी नाही का डायरेक्ट ऑप्शनवर सॉल्व करणार आहे. आपल्याला नाही का आजचं वय विचारले ना आणि कोणाचं वय विचारलं? एचं. <clears throat> तर आजचं वयाचे गुणोत्तर काय? चार जसे पाच आहे. मग ऑप्शनला नाही का एचं वय विचारले तर बघा पहिला एचं गुणोत्तर आकडा किती रे? चार आहे. मग चारने कशाला भाग जातोय बघा बरं, बत्तीसला जातोय, चाळीसला जातोय, अठ्ठेचाळीसला जातोय, बरोबर, आणि छप्पन्न देखील जातोय. म्हणजे पहिले गुणोत्तराने मला आन्सर काढता येणार नाही. आता दुन दुसरं गुणोत्तर कसं दिलेलं आहे? आठ वर्षानंतर काय दिलेले? पाच जसे सहा दिलेले. मग ह्या प्रत्येक हे ऑप्शन दिलेले आहेत आजच्या वयाचे दिलेले आहेत, प्रत्येकामधून नाही का प्रत्येकामध्ये नाही का आठ वर्षानंतर दिले नाही तर मग आठ ॲड करा. बत्तीस आणि आठ किती रे? इथे चाळीस आले. इथे चाळीस आणि आठ किती? अठ्ठेचाळीस आले. अठ्ठेचाळीस आणि हे आठ किती झाले रे? छप्पन्न झाले, बरोबर. आणि छप्पन्न आणि आठ किती झाले रे? चौसष्ट झाले. अशा प्रकारे नाही का आठ वर्षानंतरचं गुणोत्तर मी आता चेक करणार आहे. मग याचं गुणोत्तर आकडा किती रे? आठ वर्षानंतर पाच आहे. मग पाचने ह्या चार ऑप्शनपैकी कशाला भाग जातोय बघा बरं, चार ऑप्शनपैकी ह्या पाचने फक्त नाही का चाळीसला भाग जाणार आहे. आणि चाळीस कसे कोणत्या ऑप्शनवरून आलेले? ऑप्शन क्रमांक एकपासून आलेले, कारण आठ वर्षानंतर आठ ॲड केले म्हणून बत्तीसमध्ये नाही का आठ ॲड केल्यानंतर चाळीस आलेले. म्हणजेच ऑप्शन क्रमांक काय असणार आहे आपला? एक, बत्तीस असणार आहे. नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट बघा, ए व बीच्या वयाचे गुणोत्तर दोन जसे पाच आहे. दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीन जसे पाच होईल, तर एचे आजचे वय किती? बघा एचंच विचारले ना, आणि आजचे वय दिलेले तुम्हाला ऑप्शनमध्ये बारा, अठरा आणि वीस. मग याचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती रे? दोन जसे पाच आहे. याचं किती त्यात आकडा दोन आहे. मग दोननी तर बाराला भाग जातो आहे, अठराला भाग जातो आणि वीसला भाग जातो आहे. पहिल्या गुणोत्तरावरून आपल्याला आन्सर काढता येणार नाही. मग दहा वर्षानंतर मग दहा वर्षानंतर दिलेले ऑप्शन तर आजच्या वयाचे आहेत. मग प्रत्येक ऑप्शनमध्ये दहा ॲड करा. बारा आणि दहा किती होतात? बावीस. पहिला ऑप्शनचा किती आलं? बावीस आलं. अठरा आणि दहा किती होतात तर अठ्ठावीस. आणि वीस आणि दहा किती होतात? तीस. आता दुसरं गुणोत्तर कसं आहे, जे की दहा वर्षानंतर हे तीन जसे पाच आहे. मला एचं वय विचारलं, एचा गुणोत्तर नंबर काय आहे? तीन आहे. मग तीनने बावीसला भाग जातोय का अठ्ठावीसला जातोय का तीसला जातोय? मग या ठिकाणी नाही का तीसला जातोय. मग तीस कशावरून आलं? या वीसमध्ये आपण नाही का दहा ॲड केल्यामुळे तीस आलेलं आहे. म्हणजेच एचं आजचं वय किती असणार आहे? वीस वर्ष. ऑप्शन क्रमांक तीन. नेक्स्ट पाहूया. तर बघा, ए बी व सी याच्या वयाचे गुणोत्तर दोन जसे पाच जसे चार आहे. बीचे बीचे वय दिलेले आपल्याला वीस वर्ष, तर ए व सी यांची वय शोधा. बरोबर, ए आणि सीचे वय शोधायचे. एकदम सिंपल आहे बघा. बीचं वय किती दिलेलं आहे आपल्याला? <clears throat> बीचे वय किती दिलेले? वीस वर्ष दिलेले, बरोबर. इथं वीस घ्या. मग बीचा गुणोत्तरीय नंबर काय आहे बघा बरं, गुणोत्तरीय आकडा काय आहे? इथं पाच आहे. मग पाचने त्याला भाग द्या, कारण एका युनिटची किंमत निघणार आहे. पाच चौक किती रे? वीस. एका युनिटची किंमत किती आली? चार आली. मग मला विचारले काय? ए आणि सीचं सीचे वय. मग एचा गुणोत्तरीय आकडा किती रे? एचा गुणोत्तरीय आकडा दोन आहे. मग दोनने काय करा, हे चारला गुणा. मग चार दोन किती आता? आठ आलं, बरोबर. आणि सीचा गुणोत्तरीय आकडा किती रे? सीचा आहे चार आहे. मग एका युनिटची किंमत चार आलेली. मग चार गुणिले किती करणार करताना चार किती आलं मग? सोळा. म्हणजेच आठ कोमा सोळा. मग एचं वय असणार आहे आठ वर्षे आणि सीचं वय असणार आहे सोळा वर्षे. ऑप्शन क्रमांक किती असणार आहे आपला? ऑप्शन क्रमांक चार असणार आहे. किती सिंपल आहे, फक्त ट्रिकने सॉल्व करायचं आपल्याला. तर बघा लास्ट एक्झाम्पल आहे आपल्यासमोर. ए बी व सी यांच्या आजच्या वयांची बेरीज किती दिलेली? ऐंशी वर्ष आहे. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर असं दिलेले तुम्हाला एक जसे पाच जसे सात असे होते. तर सर्वात मोठ्या भावाचे आजचे वय किती? <clears throat> हे पाच वर्षापूर्वीचं नाही का गुणोत्तर दिलेले आणि ऑप्शन तर तुम्हाला आजचं वय दिलेले, बरोबर बरोबर. आता कोण सांगतंय मला पाच वर्षापूर्वी, मग ह्या प्रत्येक ऑप्शनमधून मला पाच पाच वजा करावं लागणार आहेत, बरोबर. ऑप्शनवरून मी नाही का सॉल्व करणार आहे. तर बघा बरं, पा प्रत्येक ऑप्शनमध्ये नाही का पाच वजा जर केले तर इथे किती येणार आहे? पस्तीस येणार आहे. चाळीसमधून पाच गेले पस्तीस, तीसमधनं नाही का पाच गेले खाली पंचवीस, आणि दहामधनं पाच जर गेलं तर खाली किती येणार आहे? पाच. पंधरामधनं पाच गेलं तर वीस आलं. हे नाही का पाच वर्षापूर्वीचे वय असणार आहेत, बरोबर. आता मला सर्वात मोठ्या भावाचं नाही का वय विचारलेलं आहे. सर्वात मोठा भाव कोणता रे? गुणोत्तरी आकडा किती? सात आहे. त्याचं वय विचारलेलं आहे मला. मग सातने आता जे नवीन ऑप्शन तयार झालेत हे आपले, त्याला कोणत्या संख्येला नाही का सातने भाग जातो? वीसला भाग जातो का? नाही जाणार. पाचला भाग जातो का? नाही जाणार. पंचवीसला भाग जातो का? नाही जात सातने. मग सातने नाही का पस्तीसला भाग जातो. आणि पस्तीस कोणत्या ऑप्शनवरून घेतलेले आपण? चाळीसवरून घेतलेले. म्हणजेच मोठ्या भावाचं नाही का वय किती असणार आहे? आजचं वय ते असणार आहे चाळीस वर्ष. ऑप्शन क्रमांक किती असणार आहे तुमचा? एक. ओके. अशा प्रकारे मित्रांनो आपण ट्रिकने सगळी वयवारीचे एक्झाम्पल नाही का सॉल्व केलेले आहे सॉल्व केलेले आहेत. असेच व्हिडिओ जर ट्रिकने पाहण्यासाठी नाही का तुम्हाला पाहायची जर असतील तर आपल्या Chavan maths YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा, कॉमेंट करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.